Dharmarakshak Mahaveer Chhatrapati Sambhaji Maharaj हा सिनेमा येत्या 22 नोव्हेंबरला आपल्या भेटीला येतोय. खरं तर जितकं मोठं या सिनेमाचं नाव आहे ना, तितकीच मोठी कारकीर्द आहे महाराजांची आणि ते सगळं या सिनेमाच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतं आहे. संभाजी महाराजांच्या भूमिकेत Thakur Anoop Singh असणार आहेत आणि कमलेश सर आहेत आणि त्यांचं कॅरेक्टर खूप इंटरेस्टिंग असणार आहे आणि आपल्यासोबत तुषार सर आहेत. खूप स्वागत तुम्हा तिघांचंही Rajshri Marathi मध्ये. कसे आहात?
Fantastic, thank you. सगळ्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि अशा रूपात बघायला खूप भारी वाटतंय खरं तर. ह्या आधीही तुम्हाला आम्ही एका पौराणिक किंवा ऐतिहासिक रूपात बघितलं आहे, पण हे जरा एक लेवलअप आहे. काय सांगाल, जेव्हा महाराजांची भूमिका किंवा कोणतीही ऐतिहासिक भूमिका आपण साकारतो तेव्हा ना एक वेगळीच एनर्जी येते आणि त्याहून संभाजी महाराजांची भूमिका, तर ते सगळं एनर्जी आपण फील करतोच. काय सांगाल?
ती एनर्जी आजही तुम्ही बघू शकता. माझ्या बसायची पद्धत, बोलायचं प्रेझेंटेशन सगळं चेंज झालं आहे महाराजांमुळे आणि हे महाराजांचा आशीर्वादच आहे. कारण जेव्हा असा रोल येतो तेव्हा एक खूप मोठी जबाबदारी असते तुमच्या शोल्डर्सवरती. ह्याच्या अगोदर ऑब्व्हियसली हिस्टॉरिक शोज केलेत, पण I think आज असं वाटतं की ते historic shows was a preparation for a role like Chhatrapati Sambhaji महाराजांचा. तर आम्ही हा रोल भेटणं खूप म्हणजे एक सौभाग्य आहे माझ्यासाठी, कारण ॲज ॲक्टर्स आमच्याकडे ऑप्शन असतो की हे करायचं की नाही करायचं आहे. पण महाराजांचा रोल असा आहे की महाराज डिसाईड करतात की तू हे करणार आहे की नाही करणार आहे. आणि जे जे लोकांनी महाराजांचा रोल केला आहे किंवा छत्रपती शिवरायांचा रोल केला आहे, त्यांचा एक एनर्जी आणि ऑरा वेगळा चेंजच झालेला आहे. मी खूप ॲज अशा ॲक्टर्सला पाहिलं आहे, म्हणजे अमोल कोल्हे सरांना मी ओळखतो, त्यांना जेव्हा बघतो त्यांचा एक आजही ऑरा वेगळा आहे. किंवा असे ॲक्टर्स ज्यांनी प्लेस केले ज्याच्यामध्ये त्यांनी छत्रपती शिवरायांची भूमिका साकारली, तेव्हा त्यांचा एक वेगळाच ऑरा पाहायला मिळाला आहे. तर माझ्या मनामध्ये तसंच यायचं की यार हे रोल करणं म्हणजे it is a very big opportunity आणि आज ही अपॉर्च्युनिटी मला मिळाली आहे, त्याच्यामुळे मी खूप सगळ्या प्रेक्षकांचा खूप धन्यवाद देतो आणि सरांचा, संदीप दादांचा पण धन्यवाद देतो.
आणि तुम्ही एक व्हिडिओ पोस्ट केला होता सोशल मीडियावर ज्याच्यामध्ये महाभारतामधली भूमिका, त्यानंतर ती जर्नी आणि कट टू आत्ताचे BTS तुम्ही टाकलेले. त्यात तुम्ही कॅप्शनमध्ये दिलं होतं की अप्स अँड डाऊन्स आले तरी पण शो मस्ट गो ऑन. तर त्या एका फेजबद्दल काय सांगायला आवडेल? अभिनेता म्हटल्यावर कसं आपण अप टू डेट राहू शकतो किंवा कसं बेटर आपण प्रेझेंट करू शकतो, ह्याच्या मागे आपण नेहमीच असतो.
जर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तो माझा पहिला दिवस होता जेव्हा महाभारतचं धृतराष्ट्राची भूमिका माझी मी प्रिपेअर करत होतो. मी डंबल्स वंबल्स करून, I was barely 22 at that time. आणि त्या दिवशी मला काहीच कल्पना नव्हती की आपण इकडून कुठे जायचं याच्या पुढे. महाभारत संपल्यानंतर खूप अनेक अप्स अँड डाऊन झालेत माझ्या आयुष्यात. खूप रोल्समध्ये म्हणजे मला हे करायचं आहे की ते नाही करायचं, अमुक करू की तमुक करू, रिजेक्शन झालेत. आणि मग बॉडी बिल्डिंगची एक असा एक फेज आला, मिस्टर वर्ल्ड जिंकलो सडनली, माझा राईज एकदम सडनली, मग साऊथचे बरेच चित्रपट आले तर, आणि त्याच्यानंतर अजून एक गॅप आला मग मध्ये 2-3 वर्षाचा. आणि मी I used to tell myself की काय झालं, म्हणजे मी एवढं बिझी असणारा माणूस आज का एवढं असं ब्रेकमध्ये का बसलो मी.
का बसलं ह्याच्यामुळे. <laughs> छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलं की बाबा तू थोडं ब्रेक घे. Yes, the role chose me completely. म्हणून त्या दिवशी मी ते कॅप्शन पण एकदम भावूकपणाने मी लिहिलो की खूप अप्स अँड डाऊन झाले माझ्याकडे, पण माझ्या मनात त्या क्षणी जेव्हा मी महाभारतचं शूट करत होतो त्या क्षणी पण हेच होतं की एक दिवस मला काहीतरी मोठं करायचं आहे. आणि आज जेव्हा महाराजांची प्रिपरेशन मी करत होतो, डंबल वगैरे करत, त्यावेळी मला असं कळलं की बाबा I have reached where I wanted to reach, because हा रोल असं मिळणं is not a very so many actors आणि सो मेनी ॲक्टर्स, पण कुठे ना कुठे ते फिजिकल फिटनेस आणि ते डिसिप्लिन 12 वर्षामध्ये मी सोडली नाही आहे, त्याच्यामुळे असा रिवॉर्ड मला मिळाला आहे आज. तर हे चेंज झालं माझ्या आयुष्यात.
तुषार सर, मी तुमच्याकडे शेवटी येईन, पण कमलेश सर, आम्ही मगाशी खूप गप्पा मारत होतो आणि सर आम्हाला सेटवरच्या काही गोष्टी सांगत होते. सर, जसं की सगळ्यांनाच माहिती आहे, गायतोंडे किंवा अशा भूमिकांमध्ये तुम्हाला आम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, पण ह्यात विलनचा पण एक लेवल अप आहे. तर काय सांगाल तुमच्या भूमिकेबद्दल? सिद्धी खैरी तुमची भूमिका आहे आणि पोस्टरवरून तर एकदम भारी, म्हणजे कळूनच नाही आलं की कमलेश सर आहेत. काय सांगाल?
नशीब यांनी नाव टाकलंय खाली. हे नंतर सुचलं असणार यांना की सिद्धी खैरियत kamlesh sawant, आणि त्यात त्यांनी पोस्ट पण दिली ॲक्टर kamlesh sawant.
हे असं सगळं सुरू होतं तुम्ही यायच्या आधी.
हा, तर बेसिकली कसं आहे, माझा इतिहास हा आवडता विषय आहे, कारण आम्ही लहानपणी चाळीत असताना शनिवारी, तेव्हा सह्याद्री वाहिनी होती आणि त्यात मराठी सिनेमे, ऐतिहासिक सिनेमे लागायचे शनिवारी. सिनेमा संपला, 7 वाजताचा सिनेमा 9 साडेनऊला संपला की 9:30ला आम्ही सगळेजण बाहेर काट्या घेऊन, मग मी शिवाजी महाराज असेल, तो कोणती मी तानाजी असेल, असे आम्ही लढाया बिडाया, मग ते स्फुरण तो वार जायचा त्याच्यातच ऐतिहासिक. त्यामुळे आवड खूप त्यात. आणि प्लस मला आवर्जून सांगावंसं वाटतं, मी अभिमानाने सांगतो की मला 10वीला 100पैकी 84 मार्क मिळाले. मुद्दाम मुद्दाम सांगितलं, माझा हुशार. हां, मग तेव्हाच ठरवलं की आपला इतिहास आवडता विषय आहे. मग मी माझं टेक्निकल शिक्षण झालं होतं 11वी 12वी, त्यामुळे आमचं इंग्लिश एकदमच कमजोर झालं होतं. तर मी आधीच ठरवलं होतं ग्रॅज्युएशन करायचं पण मराठीतनं द्यायचं. आणि मग मी एंटायर हिस्ट्री सब्जेक्ट घेतला, BA केलं, कारण कॉमर्स आणि सायन्स आपल्या भारी पडलं असतं म्हणून मी BA घेतलं, का तर जेणेकरून ते मराठीत आपण देऊ शकतो. मग मी एंटायर हिस्ट्री विषय घेतला, मग त्याच्यामध्ये 6 विषय असतात सब्जेक्ट, त्याच्यात मिडिवल इंडिया हा विषय होता आणि त्यात पूर्ण आपला इतिहास, मराठ्यांचा इतिहास, त्याच्या आधीचा इतिहास ते पुरातन होतं, ते पूर्ण हे आपले चाणक्य सगळं, तो चंद्रवंशी सूर्यवंशी, तिथून पंच इतिहास. त्यामुळे मला इतिहास माहिती आहे, मुरुड जंजिराचा इतिहास माहिती आहे. म्हणजे आम्ही आमच्या तरुणपणी मुरुड जंजिरा किल्ल्याला सहलीसाठी गेलो होतो, तर अजूनही किल्ल्याच्या जवळ आल्यानंतर जो एरिया आहे तो अजूनही एरिया तसाच आहे. आम्ही गेल्या गेल्या जय भवानी जय शिवाजी केलं तर तिकडनं आम्हाला आवाज आला, किल्ला देखने जा रहे हो ना तो चुपचाप जाओ, किल्ला देख के आओ.
तर अजूनही तिथे आहे असंच. आणि मध्यंतरी तुम्हाला कळलं असेल मुरुड जंजिराचं झालं होतं प्रकरण. मग तो मुरुड जंजिराचा इतिहास पण माहीत होता. बरं, त्या किल्ल्याचे जितके सुभेदार आहेत, हा किल्ला अजिंक्य राहिल्यामुळे त्यांना तो एक अभिमान होता. जसं सिद्धी जोहर होते, त्याच्यानंतर सिद्धी खैरियत आहे, मग सिद्धी कासम होता. ह्यांना अभिमान होता की आमचा किल्ला आम्ही अजिंक्य ठेवलेला आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी पण आक्रमण केलं, पण नाही, ते यशस्वी ठरले नाहीत. पण छत्रपती संभाजी महाराज आणि बाजीराव पेशवे असे आहेत की त्यांनी प्रत्येक मोहीम सर केली आहे. जसं संभाजी महाराजांनी 18 मोहिमा सर केल्यात, बाजीराव पेशव्यांनी 21, म्हणून पानिपत मोठं झालं की बाजीराव पेशवा पहिला पेशवा 21 मोहीम सर केल्या आहेत आणि छत्रपती संभाजी महाराजांनी 18 मोहीम सर. त्यातली ही एक मोहीम आहे जी ते सर करत होते. आयत्या वेळेला सिद्धी खैरियतची अशी परिस्थिती होती की त्याने फॅमिली पाठवून दिली समुद्रावाटे की आता आपल्याला किल्ला सोडावा लागणार आहे, अशी वेळ आली. आणि मग निजामाची रसद मदतीला आली आणि मग निजामाने काय केलं, रायगडला वेढा घातला, तिकडनं दुसरी मोहीम सुरू केली जिथे पूर्ण छत्रपती संभाजी महाराजांची फॅमिली होती, म्हणून त्यांना ही मोहीम सोडून जावं लागलं आणि म्हणून तो किल्ला अजिंक्य राहिला. तो अजूनपर्यंत अजिंक्य राहिलेला किल्ला असा मुरुड जंजिरा किल्ला आहे. त्यामुळे तो ही भूमिका ज्या माझ्याकडे आली, म्हणजे निर्माते आणि दिग्दर्शकांचं श्रेय आहे की त्यांनी मला ही भूमिका करण्याचा चान्स दिला. मग माझा पहिला प्रश्न ह्यांना हाच होता की मी सिद्धी खैरियत करतोय पण घोड्याचं काय, पण मला घोडा चालवता येत नाही. मी पहिलं उत्तर दिलं, मला घोडा नाही चालवायचा. म्हटलं बेस्ट, घोडा नाही चालवायचा मग आता आपला घोडा सुटला. कारण घोडा म्हटलं की माझं टेन्शन खूप आहे. म्हणजे वासुदेव बळवंत फडके नावाचा सिनेमा मी केला होता, गजेंद्र हिरेंसोबत मी पहिल्यांदा काम करत होतो, अजिंक्य देवसोबत एक मी काम केलं होतं, म्हणून त्यांनी मला बोलवलं दौलती रामोशीचं कॅरेक्टर. तर म्हटलं असे सिनेमे आपण करताना म्हणजे ऐतिहासिक आहेत, क्रांतिकारक सिनेमा आहेत, पिरियड फिल्म्स आहेत, तर आपण त्याचा अभ्यास करायला हवा, कारण ती तारेवरची कसरत असते. आता सिद्धी खैरियतचा पण मला अभ्यास करावा लागला, पण त्याचा श्रेय मी ह्यांना देईन, निर्मात्यांना, दिग्दर्शकांना, कारण त्यांनी काय केलं, माझे जे शिपाई ठेवले ना त्यांना सिद्धी भाषा येत होती, मग काही सिद्धी शब्द मला घेता आले त्यांच्याकडनं आणि मग त्याचं हिंदी ट्रान्सलेशन करून पण मी त्यांना प्रेक्षकांना, कारण भाषाच कळली नाही तर माझ्या भूमिकेला मी न्याय देऊ शकलो नाही, म्हणजे प्रेक्षकांना माझी भूमिका आवडणार नाही. त्यामुळे मी ते सिद्धी शब्दाचं म्हणजे जसं गायका समाव खा तर गायका मांस खा, आणि मग हां, आणि त्याच्या आधी रेग्युलरमध्ये शूटिंग सुरू होतं. मग एक हा गमतीशीर भाग आहे, तुषार भाऊ आम्ही एकत्र काम केलं होतं साताराच्या सलमानमध्ये, तर तुषार भाऊंना मी माहिती आहे काय तो, तर मी उगीच आपल्या सेटवर आलो आणि म्हटलं तुषार भाऊ हा वेगळा रोल आहे, वेगळी भूमिका आहे, तुम्ही काय करतो सिद्धी खैरी येते ना आवाज वेगळा लावतो, हां मला पण तेच अपेक्षित, मस्त मस्त. म्हटलं काय मस्त, माझा आवाज बसला आहे. <laughs> हा बरोबर, तो आवाज, माझा आवाज बसला, मीच सांगूया ना, माझा आवाज बसला म्हणून ते वेगळं बोलतोय. मग तो आवाज मी तिथे आम्ही तो अप्लाय केला आणि तो उपयोगी पण वाटला, म्हणजे चांगला वाटला, म्हणजे त्याप्रमाणे म्हणजे वेगळे पण दिसलं त्यातलं. तर अशी ती भूमिका आहे सिद्धी खैरियत, ज्याच्यामध्ये तो आवाज लावला आहे मी, तो त्या म्हटलं घसा बसल्यामुळे तो तसा लावला होता की गाय कसं मग खा, गाय का मज खा, अशा पद्धतीने. आणि मजा आली काम करताना, कारण तुषार भाऊंसोबत तर भरपूर काम केलं होतं. साताऱ्याच्या सलमानमध्ये आम्ही एकत्र अख्खा सिनेमा केला होता आणि त्यानंतर ही पूर्ण दुसरी संधी मला मिळाली त्यांच्यासोबत काम करायची. बाकी आम्ही एकत्र आलोच नाही, हे किनाऱ्यावर,
खरे, कारण अजिंक्य राहिलं ना किल्ला,
मी किल्ल्यावर,
लांबून फक्त हाय करायचं एकमेकांना आणि तोफ.
आम्ही एकत्र फक्त एका कंपाऊंडमध्ये राहिलो, एका व्हॅरेंटच्या एका कपाटमध्ये.
हा, एका व्हॅनिटीमध्ये
ह्यांचं शूटिंगचं जेव्हा असायचं तेव्हा माझं नसायचं, माझं असायचं तेव्हा ह्यांचं नसायचं. त्यामुळे आम्ही तुमच्यामुळे आज पहिल्यांदा रुबरू भेटलो. आम्ही ड्रेस ट्रायलला नाही भेटलो, शूटिंगला नाही भेटलो, कुठेच नाही भेटलो. ते डायरेक्ट आत्ता आम्ही तुमच्यामुळे इथे एकत्र भेटलो.
किल्ल्यावरून इकडे घेऊनच आलो मी तुम्हाला.
हां, किल्ल्यावर डायरेक्ट इकडे आलो आम्ही. तसं
आणि दिवाळी म्हटलं की पहिल्यापासूनच आपण किल्ले बनवायचो, एक तर जाज्वल्य अभिमान असतो एक मराठी असल्याचा, तर हे ना अजूनही. आणि अनेक बरे तुम्ही पोलीस इन्स्पेक्टरच्या भूमिका केल्यात, पण त्यातही मराठी केल्यात, तेही तुम्ही हिंदीमध्ये मूवीमध्ये केल्या तरी पण मराठी भूमिका केल्यात. तर याच्यामध्ये पार्ट 1 पार्ट 2 आम्हाला दिसतंय, म्हणजे पूर्ण इतिहास आम्हाला दिसणार आहे. तुषार सर, काय सांगाल एकंदरीत सिनेमाबद्दल आणि तो एक अभिमान असतो ना मराठी असल्याचा, खरं तर ऐतिहासिक सिनेमे अनेक करतायत, पण हा वेगळेपणा काय दाखवणार आहे सिनेमा?
सर्वप्रथम जय शिवराय, जय शंभूराजे. एकतर सिनेमा आहे छत्रपती संभाजी महाराजांवरती, त्यामुळं तिकडंच सगळं आलं आपल्याकडे, कारण एवढं दैदिप्यमान आणि जाज्वल्य इतिहास आहे शंभूराजेंचा, त्यामुळे तिथे रिस्पॉन्सिबिलिटी खूप मोठी होती. आणि आमचा रिसर्च चालला साधारणतः 2.5 वर्ष त्याच्यावरती, कारण लिखाणं सुरू होतं आमचं. म्हणजे हिश्चरण असो आमचा, राज मेमाने सर असो किंवा अनुप सर असतील किंवा कमलेश सर असतील. म्हणजे आता सिद्धीबद्दल पहिलं बोलूया आपण, मग महाराजांकडे येऊ. सिद्धी म्हणजे आता हे साऊथ आफ्रिकन होते, तिकडनं मायग्रेट होऊन आले ते लोक जंजिरेवरती. सो तिकडची ती भाषा मर्ज करणं आणि मराठी आणि परत हिंदी मिक्स करून बोलणं, त्यात खूप टास्क होता. त्यामुळं काही गुजरातचे लोक आपण बोलले होते, जे लोक ॲक्च्युली तिकडचे वंशज लोक आहेत, त्यांच्याकडे ते लँग्वेज त्यांना माहिती आहे. सो त्यांनाच आम्ही ज्युनियर म्हणून आणलं होतं तिकडे कास्टिंगमध्ये. त्यामुळं कुठे काय अडलं की आम्ही त्यांना विचारायचो. सो त्यांच्या टोनिंगमध्ये हे सगळे लँग्वेजेस बोलायचो आम्ही तिकडे.
कलाकाराचं नाव पण मला माहिती आहे, मायकल.
मायकल होता तो ॲक्च्युली, तो शेजारी त्यांचा असिस्टंट म्हणूनच ठेवला होता आम्ही तिकडे. सो ते तिकडनं सुरुवात झाली. आणि इतिहास म्हणाल तर म्हणजे सिनेमाबद्दल बोलू तर एकतर पहिली फिल्म आहे ज्यात आपण वॉरशिप दाखवतोय. आजपर्यंत कधी मराठी सिनेमामध्ये समुद्रावरचा वॉर हे कोणीच दाखवलेलं नाही आहे. आणि ऑफकोर्स उर्विता प्रोडक्शन्स आणि संदीपदादा मोहिते पाटील, त्यातले ते 4 प्रोड्युसर आहेत मेन, म्हणजे 4 स्तंभ आहेत ॲक्च्युली, शेखरदादा मोहिते पाटील, सौजन्य निकम, धर्मेंद्र बोरा आणि केतन राजे भोसले.
आता ही लोकं फेमस आहे की सगळ्यात बिग प्रोडक्शन फिल्म करायला सरसेनापती हंबीरराव तुम्हाला माहितीच आहे. आता हे त्याच्यापेक्षाही वरचा सिनेमा त्यांनी केला आता. आणि याच्यामध्ये आपण सगळे शेड्स दाखवलेत महाराजांचे, की महाराज किती इमोशनल आहेत, ॲग्रेसिव्ह किती होते, शासन कसे करायचे ते, त्यांचे रूल्स काय होते. म्हणजे या सिनेमामध्ये लिबर्टी घेतली of course, that only into action sequences, but इतिहासाला कुठेही धक्का नाही लावला आम्ही. आणि म्हणजे संभाजी अनुप सरांबद्दल बोलाल तर खूप डेडिकेटेड माणूस, म्हणजे असं नको त्यांना वाटायला खूप जास्त बोलतो त्यांच्याबद्दल, पण त्यांनी खूप मेहनत घेतली. म्हणजे मला लक्षात आहे, जेव्हा त्यांना मी स्क्रिप्ट दिली ती हातामध्ये, तर म्हटलं तुमचं वाचन झालं की मला फोन करा. मला 8 दिवसांनी फोन येतो, सर मेरा हो गया है. म्हटलं पडके नाही, माझं पाठांतर झालं आहे म्हणे. आणि फोनवरतीच डायलॉग सुरू केलं त्यांनी बोलायला, पाठांतर मलाही माहिती नव्हते. म्हणजे he was that dedicated over there. मग आमचं वर्कशॉप झालं, दोघांना भेटलो आम्ही एकमेकांना, मग तिकडे सगळी चर्चा आली. मग त्यांच्यासाठी संभाजी महाराज काय आहेत, माझ्यासाठी संभाजी महाराज काय ते. आणि मेन म्हणजे इतिहासाची जोड म्हणजे माझे एकतर बाबा टीचर इतिहासाचे, त्यामुळे घरी इतिहास होता आणि त्यात आडनाव शेलार, शेलार मामांचं घराणं, त्यामुळे ती वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी. आणि राहायला मी पुण्यामध्ये, ती जवळ वडूच्या आणि पुरंदरच्या, त्यामुळे सगळं इंटरकनेक्शन होतं, त्यात ते कुठेतरी सगळं जुळून आलं सिनेमाच्या माध्यमातून.
सगळं इंटरकनेक्टेड.
असं.
क्या बात आहे अनुप सर, इतकं कौतुक होते आणि मलाही खूप भारी वाटतंय, कारण का इतकं अस्खलित मराठी बोलताय तुम्ही. तर म्हणजे महाराजांची भूमिका आणि तुम्ही म्हणाल की ह्या भूमिकेने तुम्हाला चूज केलं आहे, ते सगळं पाठांतर म्हणा, हे सगळं महाराजांनी करून दिलं आहे. पण जेव्हा आपण इतकं larger than life character portray करत असतो तेव्हा कुठेतरी कलाकार म्हणून ना एक भीती असते किंवा आपण करू शकतो की नाही, इनिशियल स्टेजेसमध्ये थोडीशी भीती असते, त्याबद्दल काय सांगाल?
जेव्हा स्क्रिप्ट माझ्याकडे आली होती तेव्हा मला अक्षरशः मला लक्षात येतो की मी पुण्याला आलेलो, तुषार सरांनी मला एक नरेशन दिलं होतं. त्यावेळी नरेशनमध्ये मला खूप आवडलं होतं. ऑफकोर्स मला स्क्रिप्ट दिली, मग एवढी मोठी जाडी बुक होती आणि मग आम्ही दगडूशेठ गणपतीचे दर्शन घेतले. त्या क्षणी मला गणपतीला बघून असं वाटलं की यार एवढी मोठी जबाबदारी मी घेतोय, नमस्कार करून जातोय, आता हे पाठांतर कसं करणार आहे मी, कारण एवढी शुद्ध मराठी, त्याच्यातले अर्धे वर्ड्स असे होते जे त्या काळातले वर्ड्स आहेत, त्यांचं मिनिंग मला माहीत पण नाही आहे. मी तुषार सरांना सांगितलं मी त्या वर्ड्सला अंडरलाईन करणार आहे आणि मी स्क्रीनशॉट एक पाठवणार आहे तुम्हाला प्रत्येक वेळा, फक्त तुम्ही मला मिनिंग सांगा, कारण मी असं बिना मिनिंगच्या मी रटू शकणार नाही. आणि it's not something की तुम्ही रटून करू शकता, तुम्ही you have to feel the lines. लोकांना असं वाटतं अरे मगअप करणं इझी आहे, पण मगअप हे मगअप होत नाही, हे तुम्हाला फील करावं लागतं प्रत्येक लाईनच्या नंतरचं इमोशन, तेव्हाच ते पाठांतर होतो. त्या कुठलं इमोशन आहे त्याच्या मागे, महाराज काय म्हणते, कोणा, खूप मोठा चॅलेंज होता माझ्याकडे. मग ऑफकोर्स घरी आलो, छत्रपती शिवरायांना अगोदर नमस्कार केला. माझ्याकडे एक प्रतिमा होती छोटीशी छत्रपती शिवरायांची, आणि त्यांना मी सांगितलं की महाराज हे रोल माझ्याकडे आला आहे, मला माहीत नाही कसं करणार आहे मी पाठांतर, पण मला करायचं आहे. मी स्वतःला म्हणजे समर्पण करतो आणि मी आपलं काम सुरू करतो. 8 तास सुरू केलं मी अभ्यासाला.
तिसऱ्या दिवशी हाफ स्क्रिप्टचे लाईन्स सगळे जिभ्यावरती होते मला. आणि त्याच्यानंतर मी काय केलं, एक व्हॉइस नोट कंटिन्युअस पाठला. सीन नंबर 1, छत्रपती शिवाजी संभाजी महाराज म्हणतात, डर पूर्ण लाईन एक असं व्हॉइस नोटमध्ये त्यांना पाठवायचो मी. मग ह्याच्यानंतर हे करेक्ट करायचे, अरे एक नंबर सर, पण ह्याच्यामध्ये ना हा शब्द उच्चारण असा आहे बघा, असं आहे का, परत करेक्ट करतो. 7-8 दिवसांमध्ये 8व्या दिवशी पूर्ण एक 150 पेजेसची जी स्क्रिप्ट होती ना, त्याची माझे लाईन्स, येसुबाईचे लाईन्स, हंबीररावचे लाईन्स, सिद्धीचे लाईन्स, सगळ्यांचे लाईन जिभ्यावरती होते. आता तिकडून मग 2 महिने लागले आम्हाला सेटवरती यायला. तर 2 महिने एव्हरी डे मी हे लाईन्स, नंतर तर असा एक वेळ आला सर की 7 मिनिटामध्ये पूर्ण पिक्चरची स्क्रिप्ट मी व्हॉइस नोटवरती पाठवायचो तुम्हाला. 7 मिनिटाचा एक व्हॉइस नोट त्यांना पाठवायचो, from first and interval cut, हां, from here the next scene, डर, I used to say my dialogues. तर मग जेव्हा सेटवरती आम्ही जेव्हा आलो ना, तर आम्ही सगळे ॲक्टर्स, सर आता आम्हाला नाही मिळाले पण he is very experience, पण आम्ही सगळ्या ॲक्टर्सचं प्रिपरेशन एवढं स्ट्रॉंग होतं ना, सगळ्यांना सगळ्यांचं काम माहीत होतं सगळ्यांना. Half of the pressure was gone from my director. My idea is की डिरेक्टरला आपण लाईन्समध्ये एकदम परफेक्ट राहायला पाहिजे, मग त्यांचा फोकस ते कॅमेरा अँगल वगैरेवरती ते सेट करू शकता. आणि प्रोड्युसर संदीप दादा एवढे त्यांनी पैसे एवढं त्यांनी स्पेंड केले त्याच्यावरती. माझी ॲज अन ॲक्टर आमची जबाबदारी आहे की बाबा जास्त फालतू रिटेक्स न घेता प्रिपरेशन एवढी सॉलिड राहायला पाहिजे, कारण टाईम is मनी. 12 तासाच्या शिफ्टमध्ये मॅक्झिमम आउटपुट कसा आपण काढू शकतो ॲज ॲक्टर्स आणि ॲज डिरेक्टर्स टीममध्ये, ते एक मोठी जबाबदारी होती. आणि जेव्हा सेटवरती आलो तेव्हा असं वाटलंच नाही. पहिला दिवस थोडंसं नर्वसनेस होतं, कारण माझे आईबाबा आलेले फर्स्ट दिवस आणि लव्ह सीन.
आणि फर्स्ट दिवशी लव्ह सीन होता दोघांचा, अमृता मॅडम
मी पहिल्यांदा भेटतोय अमृता मॅडमशी आणि सर आता म्हणाले, सर डोळ्यामध्ये ना एकदम लव्ह पाहिजे.
रोमॅन्टिक सीन होता
म्हटलं इकडे मी अमृता मॅडमला बघतोय आणि बाजूला आईला बघतोय बसलेली, तर कॅमेरामधून मागे आई अशी बघते मला.
पण हे थोडं अनएक्सपेक्टेड असेल ना, तुम्ही असा विचार केला होता की पहिला सीन काहीतरी असा वॉर वगैरे असेल?
मला त्यांनी सांगितलं की एक लाईट नोट सीन करू आपण, light note scene, light note चालेल म्हटलं. मी एकदम तयार होऊन आलो आणि खटखट टू अमृताबाई आली तयार वयार करताना मला एकदम डोळ्यामध्ये बघते एकदम प्रेमाने. मी म्हटलं अरे बाप रे, आज तर आता परफॉर्म कसं, <laughs> कारण honestly speaking I have not done a love romantic role. My action every role that I have done so far is larger than life किंवा ॲज अ किंग किंवा as an action guy.
म्हणजे फॅमिलीमध्येच रन होतोय ना, राजपूत फॅमिली.
तर हो ते आहेच आम्ही. तर सरांनी त्या दिवशी मला कळलं की हे काहीतरी वेगळं आहे, आपण असं करू. सुरूच्या 2-3 एक्सप्रेशनमध्ये सरांना मी बघायचो लांबून, बरोबर ना, ओके ना, ओके ना. त्यांचा हा त्या दिवशी असा कन्सर्न होता की पहिला दिवस आहे आणि लव्ह सीन आहे, तुम्ही कसं, हां, त्यांना हे कुठे ना कुठे एक डाऊट होता. पण एडिटमध्ये सगळ्यात अगोदर त्यांचा फोन आला की सगळ्यात बेस्ट सीन तोच आला आज. <laughs> तर पहिला दिवस, दुसरा दिवस गेला. त्याच्यानंतर एक बनेश्वर मंदिर आहे तिकडे शंकराचा भोरमध्ये, मी तिकडे असं सहज आरतीसाठी गेलो होतो. त्यांनी मला असं कळवलं, सांगितलं दादा सरांनी की तुम्ही एकदा शिवजीचे दर्शन घेऊन या, तिकडे ना छत्रपती शिवराय जायचे.
तर मी म्हटलं ठीक आहे. आणि ते जरा जंगलामध्ये वगैरे आहे. तर मी गेलो आणि माझी पूजा वगैरे मी करून आलो. माहीत नाही काय झालं, त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ती consciousness of Anup Singh just faded away. And from there onwards जेव्हा मी महाराजांच्या एका अवतारमध्ये व्हॅनिटी व्हॅनवरून बाहेर यायचो, लोकांचं पर्स्पेक्टिव्ह, लोक येऊन पाया पडायचे, प्रेम द्यायचे, त्यावेळी that was too much for me to digest. नंतर मला सरांनी कळलं की तुमच्यामधून आता महाराजांना लोक बघतायत, तर now you have to act according to how Maharaj would have been. तो दिवस आणि आजचा दिवस आहे. महाराज कधी माझ्यामधून गेले नाही आहेत.
पण अनुप सरांनी खूप डिसिप्लिन पाळलं तिकडं. म्हणजे जरी त्यांचा शॉट नसायचा, त्यांनी कधी मोबाईल हातामध्ये घेतला नाही. He to sit idle. एकतर पुस्तक वाचायचे शंभूराजेंचं किंवा स्क्रिप्टवर बसायचे. असं असतं ना की ॲक्टर शॉट नसलं की मोबाईलमध्ये बस फिरत बस, अजिबात नाही. सो त्यांनी एक राजा म्हणून डिसिप्लिन ठेवला शंभूराजेंचा. आणि माझं सौभाग्य हे होतं ना की हे पहिली फिल्म करतोय, त्यात एवढी डेडिकेटेड ॲक्टर्स, माझ्यावर प्रेशर जास्त होता, पण तेवढं त्यांनी कमी केलं ॲक्च्युली.
म्हणजे झोकून दिलं होतं सगळ्यांनी आपल्या आपल्या बाजूने.
खूप रिलॅक्स करायचो.
हे तर म्हणजे कमलेश दादा तर 12 तास सेटवरती असायचा. कमलेश दादाला बोलायचो, कमलेश दादा तुझा व्हॅनिटीमध्ये नाही बसणार, ए तेरा डायलॉग येत हा, तेरा डायलॉग येत, तो हे सुरू राहायचं 12 तास टर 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 टर.
हां,
पण ती एनर्जी होती त्यामुळे ठेवत होती.
तेव्हा
मी स्क्रिप्ट घेतलीच नाही पूर्ण शूटिंगमध्ये.
लिहिलं काय असेल पण त्या भाषा,
ते काय आपलं आपल्या पाठांतर ना सगळं. आधी पाठवलं ते आपण एकदा वाचलं की बाजूला ठेवायचं.
करेक्ट.
याचं कारण का, तर हा कॉन्फिडन्स कुठे, तर मी माझ्या गुरूंना असिस्ट करून आलेलो आहे. तेव्हा मला सगळं मला करावं लागायचं माझ्या गुरूंकडे, मग कास्टिंगपासून शेड्युलिंग आखण्यापासून. तर त्याचा फायदा आज मला होतो.
कोण होते गुरु सर आपले?
माझे गुरु विजय लक्ष्मण खानविलकर आहे, हां ते आहे.
अच्छा, ओके, आहे.
तर त्यांच्याकडे मी सगळं म्हणजे टोटल तेच प्रोड्युसर, त्यामुळे कसं असिस्टंट पण मीच,
सगळे शिकले त्यावेळी. ओके, लवली.
करेक्ट.
स्पॉट बॉय पण मीच, आणि पण दुसरं तो आज फायदेशीर होतो की आज मी एकदा सीन वाचला, एकदा मोठा सीन असेल दोनदा वाचला की तो माझ्या लक्षात राहतो.
मग तो एक्सपिरियन्स किती कामाला आलाय आज? तो त्याचा एक्सपिरियन्स हां लक्षात राहतो.
मग तुम्ही कधी तो शूट करा, आपण बोलू शकतो. असं ती त्यांच्यामुळे तो फायदा झाला मला तो.
बरोबर.
त्यामुळे माझं कसं होतं, मला सिरियस राहता येत नाही. मी ॲक्शन बोलल्यावर मी खैरियत, मग कट बोलल्यानंतर खैरियत नाही कोणाची. मग
ती झलक आम्ही आता बघितली, ती झलक आता आम्ही बघितली. इंटरव्ह्यू झाला, कट झाला की मग कमलेश सर परत.
आणि ते माझे जेवढे शिपाई ठेवले होते त्यांनी गुजरातवरून आणलेले, ते एवढे खुश होते माझ्यावर, कारण कट बोला मी सुरुवात होतो मारी डल असं म्हणजे काय काय काय, तो ड्रेस पण तसाच होता की तो अतरंगपणा घरात लावायचा तो ड्रेस.
लावायचं.
पण इंटरव्ह्यूच्या निमित्ताने ना पडद्यावर आम्ही सिनेमा बघतो, पण ह्या निमित्ताने त्याच्या मागची मेहनत, ती मजा मस्ती ह्यावरून आम्हाला कळतं. सो तुम्हा तिघ काय हो, आम्हाला परवानगी दिली तर आम्ही नक्कीच येऊ, पूर्ण युनिट घेऊन येऊ आम्ही.
तुम्ही शूटिंगला येत जाऊ.
So thank you so much गप्पा मारल्याबद्दल आणि ऑल the best तुम्हा सगळ्यांना 22 तारखेसाठी. प्रेक्षकांना काय आपुलकीने आज सांगायला आवडेल, कारण का अपील करायची गरज नाही, महाराजांचा सिनेमा म्हणजे गर्दी करणारच प्रेक्षक, तरीही काय आपुलकीने सांगायला आवडेल?
काही नाही, तुमचं येणं आणि चित्रपट पाहणं हेच तुमची महाराजांबद्दल भक्ती किंवा त्यांचा तुमचा प्रेम. आणि खूप मेहनतशी आम्ही हे चित्रपट घडवलं आहे आणि माझी खूप इच्छा आहे की आपण यावं आणि आशीर्वाद द्यावा तेवढाच. Thank you.
Kamlesh sir, इस बार कुछ अलग है तो <laughs> काय सांगाल?
तर मायबाप रसिक प्रेक्षकांना हीच विनंती आहे की कुठलीही कलाकृती ही तुमच्यासाठीच निर्माण केलेली असते, प्रत्येकजण तुमच्यासाठी निर्माण करतो आणि खास ती तुमच्यासाठीच असते. हे लक्षात घेऊन हा सिनेमा तुम्ही सिनेमागृहात बघायला या. आवडला तर दुसऱ्यांना पण सांगा, कारण माउथ पब्लिसिटीने सिनेमे खूप चालतात अशी भरपूर उदाहरणं आहेत आणि असे सिनेमे चालावे आणि प्रेक्षकांनी पाहावे अशी आमच्या संपूर्ण टीमची इच्छा आहे आणि तुम्ही ती इच्छा पूर्ण कराल याची आम्हाला खात्री आहे. 22 नोव्हेंबर लक्षात ठेवा.
एकतर खूप प्रेमाने आणि खूप मेहनतीने सिनेमा तयार केला आहे. म्हणजे टेक्निशियन्स असो, सगळ्यांनी खूप संघर्ष केला आहे 22 तारखेला येईपर्यंत. त्यामुळे आमची हीच इच्छा आहे मायबाप प्रेक्षकांना की तुम्ही प्लीज थिएटरमध्ये या 22 तारखेपासून पूर्ण फॅमिलीला घेऊन या रिलीजसाठी. Thank you so much.
Thank you so much आणि खूप शुभेच्छा.